रक्षाबंधनचं गिफ्ट आहे, रक्षाबंधनचं गिफ्ट आहे तुझं हे. ही पर्स कुणी दिली?
हा, दादाने टेबल पण दिला आणि पर्स पण दिली.
दाखव टेबल दाखव कुठला आहे.
हे पहा डोरेमॉनचा.
अरे हो रे, हा कुणी दिला?
दादानी.
हो का, हे रक्षाबंधनच्या दिवशी आलं का गिफ्ट?
हा, आणि हे बघ मेकअप किट पहा.
आणि आता हा मेकअप किट कोणी पाठवला?
चंगू मांगुनी.
उघड बरं त्याला.
उघडता नाही येत मला. काय चाललंय?
बघ शिवाज्ञाची मेकअप किट आली आहे. किती दिवस झाले नुसती नांदा लावत होती, माझी मेकअप किट कधी येते, माझी मेकअप किट कधी येते, छोटी मम्मी कधी पाठवते, छोटी मम्मी कधी पाठवते.
येस, आता माझं मेकअप किट आलं.
डुग्गू दादानी पण दोन दोन गिफ्ट पाठवले है ना.
आणि ते पण पिंक कलर आहे.
हो रे, उघडायचा कसा रे?
हा.
बाबाला उघडायला
ओ आ.
आ उघडतच नाहीये, थांब मी उघडून देते. त्याची मेकअप किट आली आहे. खूप वाट बघितली शिवाज्ञानी यासाठी. उघडा उघडा उघडा. वा, हे स्टिकर्स आहेत, ते चिटकवायचेत बाळा तुला.
याच्यामध्ये
आपण चिटकवते असेच हा व्यवस्थित नंतर.
हा, हे घे, हे घे. पा, हे खोल. वा, किती छान आहे.
बंदच पडला व्हिडिओ, स्टॉप झाला. बघू काय काय आहे हे. बघ, उघड उघड का.
खूप सारं सामान आहे. हे पहा, मला उघडता नाही. ओ.
अरे हे असं काढ ना, मी काढून देते. असं पकड, खालून पकड, तू पकड की.
हॅलो.
याच्यात टाक, याच्यात टाक. काय काय आहे बघू आपण.
वाव, हे बघ.
वाव, आणि हे हे बघ हे, आणि अजून काहीतरी होतं ना, हेअर ड्रायर, हेअर ड्रायर, हे बघ हेअर ड्रायर.
हा
आणि हे काय आहे? नेल पेंट. वा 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 वा, झालं झालं, शिवाज्ञा खुश. शिवाज्ञाची मेकअप किट आली. हे काय आहे? परफ्यूम आहे वाटतं हा.
हा, हे पहा, हे पहा.
आणि लिपस्टिक्स आहेत का?
लिपस्टिक आहे की?
दाखव कुठे आहे.
हे पहा, हे ना लिपस्टिक आहे.
लिपस्टिक आहे की नेल पेंट आहे?
लिपस्टिक
अगं ही आहे लिपस्टिक,
ही आहे मला वाटलं. हे दाखव, खोलते थांब.
ही नेल पेंट आहे मला वाटतं.
हा लेन पेन आहे. येस, मला खूप सारं सामान.
मेकअप सेट, मेकअप सेट
हे पहा, हे पहा, अंगुठिया, अंगुठिया हे आहे, लावायचं आहे. हे पण आहे.
आपण सगळं सेट करू. हा थांब आता. हे बघा असा रेडी झालाय शिवाज्ञाची मेकअप किट.
आता मी
इथे परफ्यूम, लिपस्टिक, कोम, इथे रिंग्स आहे, ह्या नेल पेंट्स आहेत, ही लिपस्टिक आहे, हे ड्रायर.
अरे मला अरे मला करू दे मेकअप, मागं सरक. अरे सॉरी.
ओके ओके, आता शिवाज्ञाला खेळायचंय वाटतं. खेळायचंय का ग तुला?
हा, खेळायचे. आता मी आता मेकअप करते. कोणती लावू? लालवाली लावू की पिंक वाली लावू?
हो, तुमच्यासाठी ठेवली होती.
लालवाली लावू. ठीक आहे, लालवाली घेते. लालवाली लावू का?
आता आपण उद्या करू याचा व्हिडिओ, ठीक आहे? उद्या खेळताना करू. आता रात्र झाली आहे, आता एवढंच ठीक आहे. Okay, good night.
हा.